सावरगाव विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक बिनविरोध संपन्न झाली. यामध्ये चेअरमनपदी अरुण लक्ष्मण क्षीरसागर, व्हाईस चेअरमनपदी रमेश हरिभाऊ हिंगे यांची एकमतानं निवड करण्यात आली. बस्ती, सावरगाव, खिलारवाडी, निळोबारायनगर, काचळवाडी, एकनाथवाडी, पाबळवाडी, दत्तनगर, गणेशनगर येथील सर्व ग्रामस्थांच्या एकमतानं एका विचारानं सावरगाव विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक बिनविरोध करण्यात आली. संचालक मंडळ पुढील प्रमाणे: Chairman Arun Laxman Kshirsagar, vice chairman Ramesh Haribhau Hinge, संचालक भगवान हरिभाऊ मनसुख, भास्कर सखाराम कोरडे, विजय श्रीराम ढमढेरे, रोहिदास दगडू गोरडे, गणेश बबन गाढवे, रामदास पांडुरंग शेलार, तानाजी पंढरीनाथ खिलारी, गणेश शंकर थोरात, सुरेखा नवनाथ मनसुख, कमल मनोहर महाले, शांताराम शेटीबा फुलवर या सर्वांची एकमतानं बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी अभिनंदन केलं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.